आई आणि बाबा, बरोबर आहे. कधी कधी बाबांना पण आई जेवत असेल, काही कामात असेल, इमर्जन्सी, बाबांना पण कधी डायपर बदलायची वेळ येते. काही हरकत नाही, दोघांची तयारी आहे छान.
बाळ रडलं तर अंगाई गीत कोण गाईल? आई. बाबा
असं नाही,
आई बाबा,
दोघंही गाणार आहेत अंगाई गीत.
बाबांनी पण गायला हवं, बाबांनी पण गायला हवं.
बाबांनी त्याच्यासाठी आत्तापासून प्रॅक्टिस करायला हवी.
तयारी सुरू करा. आता बाळाचं नाव कोण ठेवणार लवकर?
आई बाबा दोघांनी ठरवलंय, दोघांच्या संमतीने.
बरोबर. आजी बाबांनी यायचंय आता.
हा, दोघांच्या
बसा बसा.
नाही, आधी दादाची आजी आई वडील बोलूया आपण.
दादाचे आई वडील.
दादाचे आई वडील बोलूया.
हे बघ काय ना इकडे आहे.
आपण विचारू शकतो का क्वेश्चन? चालेल, त्याच्यावरती पाय ठेवले.
दीदी, तू जॉब करते का? जॉब करते? अच्छा. जॉब केल्यानंतर आजीची गरज लागणारच आहे, बरोबर की नाही? ही जबाबदारीच आहे. बाळ लहानसं मोठं करून देणं आपली जबाबदारी आहे, बरोबर आहे की नाही?
या ना, या इकडे, इकडे या, या इकडे.
या या. आजी बाबांचं खूप खूप स्वागत. ते लवकरच आजी बाबा होणार आहेत. आनंद अतिशय त्यांच्या घरामध्ये झालेला आहे. त्या आनंदात आम्ही पण सहभागी आहोत.
पण सगळ्यात जास्त आनंद आजी बाबांनाच होत असतो.
खरंच आहे, खरंच आहे.
सगळ्यात जास्त आनंद त्यांना होत असतो.
आता सुनबाई तर जॉब करणार आहेत ताई, तर बाळाचं तुम्हाला पण कधी कधी डायपर बदलावं लागेल, जेवायला खाऊ घालावं लागेल. तुम्ही पण मनात तयारी केली असेल ना अशी? हां, केली आहे ना? छान छान. ताईंनी पण मनापासून तयारी केलेली आहे. पूजाचे आईबाबांनी यायचंय.
आपण नाही विचारू शकत क्वेश्चन.
या इकडे या. आजी आहे ना?